श्री स्वामी समर्थ. आज आपण कन्या राशीचे गुप्त शत्रू याबद्दल माहिती पाहणार आहोत. दोन हजार सव्वीस या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये कन्या राशीच्या शत्रूचं काही खरं नाही बरं का. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात कन्या राशीच्या लोकांसाठी असं काही ग्रहमान तयार होतंय की त्यांचे जे शत्रू आहेत त्यांची वाट लागणार आहे म्हणायला हरकत नाही. आता शत्रू म्हणजे कोण? अर्थात जे तुम्हाला पाण्यात पाहतात, जे तुमचं चांगलं होऊ नये अशी इच्छा करतात किंवा तुमच्या मार्गात अडथळा बनतात, तुमचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतायत, त्या कारणाने तुम्हाला मानसिक त्रास देतायत, अशा लोकांसाठी तुमचे ग्रह भारी पडणार आहेत. आता यात तुम्हाला काही करायची गरज नाही आहे बरं का. म्हणजेच काय, तर तुम्हाला शत्रूकडे दुर्लक्ष करायचं आहे पूर्णपणे. तुम्ही म्हणाल, आम्ही दुर्लक्ष कसं करायचं, शत्रूंना सोडून द्यायचं आणि मग शत्रूची वाट कशी लागणार? तर मंडळी, ग्रहमानच असं तयार झालेलं आहे की तुम्हाला काही करण्याची गरजच नाही. शत्रू जे आहेत ना त्यांना कुरघोडी करतायत, तुमच्यावर हल्ला करतात, यानं त्या प्रकारे त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि त्यांचा हिशोब हे ग्रह करणार आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला स्वतःच्या स्वतःकडं प्रोग्रेसवर तुमच्या लक्ष द्यायचं आहे. स्वतःचे स्किल्स कसे वाढतील, तुमचं कौशल्य कसं वाढेल याकडे लक्ष द्यायचं आहे. आयुष्यात कुठल्या चांगल्या गोष्टी करू शकता याकडे तुमचा पूर्ण फोकस पाहिजे. तुम्ही शत्रूकडे पाहत बसू नका किंवा ते काय करतायत याची चिंता पूर्णपणे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करा. मग तुमचं अहित चिंतनारे तुमच्या घरातले नातेवाईक, ऑफिसमधले किंवा कलीग, तुमच्या ओळखीचे शेजारी पाजारी जे कोणी तुमच्या कामात अडथळा निर्माण करतायत, जे कोणी तुमचे पाय खेचू पाहतायत त्यांचा हिशोब दोन हजार सव्वीस हे वर्ष करणार आहे. तुम्ही फक्त स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. तुमच्या आयुष्यात तुम्ही काय चांगलं करू शकता, कुठल्या चांगल्या नवीन सवयी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही लावून घेऊ शकता जेणेकरून तुम्हाला मदत होणार आहे, तुमची प्रगती होणार आहे, याच गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. आता वळूया नोकरी व्यवसायाकडे. नोकरी व्यवसायात तुमच्यासाठी नक्कीच चांगल्या संधी दोन हजार सव्वीसमध्ये घेऊन येत आहे. म्हणजेच काय, तुम्हाला जी संधी अपेक्षित होती इतके दिवस ती संधी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला मिळेल. नोकरीत बदल होण्याची सुद्धा शक्यता आहे. पद पदोन्नती योग आहेत. कामाशी संबंधित प्रवाससुद्धा तुमचा घडू शकतो. त्याचबरोबर नवीन लोकांच्या भेटीगाठी होतील, ज्यातून तुम्हाला तुमचं करिअर आणखीन सुधारण्यास नक्कीच मदत होईल. व्यावसायिकांसाठी सुद्धा हे वर्ष खूप प्रगतीचं, व्यवसायात वाढ करणारं, यशाचं असेल. तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर या दृष्टीने सुद्धा दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला मदत करेल. आर्थिक दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर एकंदरीत आर्थिक स्थितीत चांगलं करणार. दोन हजार सव्वीस असे वर्ष असणार आहे तुमच्या तुम्हाला की समोर येथील गुंतवणुकून म्हणजे समोरून ज्या गुंतवणुकीतून तुम्हाला आर्थिक फायदा मिळू शकतो. आईकडून आर्थिक मदत होण्याची शक्यता आहे. पण वर्षाचाच जो मध्य आहे ना, अर्थात अर्धवर्ष संपल्यानंतर उरलेला अर्धवर्ष त्या काळामध्ये तुम्हाला खर्चावर लक्ष द्यावं लागेल, कारण भौतिक सुखसोयीसाठी किंवा आवडीच्या वस्तू घेण्यासाठी किंवा दवाखान्यात असेल कुठल्या तरी गोष्टींवरती तुमचा मोठा खर्च या वर्षाच्या मध्यात होऊ शकतो. मग काय करायचं तर आर्थिकदृष्ट्या चांगले होणार आहे ना, मग आर्थिक नियोजन करा, योग्य ते नियोजन करा. तुम्ही केलं तर अनपेक्षित खर्च अर्धवर्ष संपल्यानंतर येणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार राहा. उत्पन्न वाढतंय की पैसा येतोय म्हणून ते खर्च करू नका आणि पुढच्या दृष्टिकोनातून तुम्ही बचतीकडे लक्ष द्या. त्याच्याबद्दल सांगायचं झालं ना तर वर्षाचे पहिले सहा महिने हे प्रेमासाठी तुम्हाला तुमचा येणारा काळ हा सुखाचा असेल. त्याच्यासाठी वेळ देणं जरा अवघड होईल, कारण तुमच्या घरगुती समस्या सोडवण्यात तुम्ही व्यस्त असाल. आता अशा वेळी जर तुमचा जोडीदार समजूतदार नसेल तर तुम्हाला सहकार्य करणारा नसेल तर मात्र जर समस्या वाढू शकतात. यावर उपाय म्हणजे जोडीदाराशी योग्य तो संवाद ठेवा. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या त्यांच्याशी डिस्कस करा. बरं, तुम्ही त्यांना वेळ देऊ शकत नाही आहात तर हे स्पष्ट बोलून मनातल्या भावना व्यक्त करून त्यांना सांगा, जेणेकरून गैरसमज होणार नाही. प्रेमविवाह करणाऱ्यांसाठी मात्र हे वर्ष नक्कीच शुभ असणार आहे. हा आता कौटुंबिक बाबींमध्ये काही बाबतीत थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो, पण एकंदरीत वर्ष मात्र सकारात्मक परिणाम देऊन जाणार आहे. पण एक महत्त्वाची टीप ती म्हणजे प्रेमाबाबत कुठलीही निर्णय घाईघाईने घेऊ नका, समस्या उद्भवतील. तुमच्या नात्यात कोणताही दबाव किंवा नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या मानसिक स्थितीकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. ऑक्टोबरनंतर तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यावी लागेल, जे विवाहित आहेत त्यांच्यासाठी. पण एकंदरीत संपूर्ण वर्षाचा विचार करता कन्या राशीसाठी प्रेम जीवन, वैवाहिक जीवन नक्कीच सकारात्मक आहे. त्यांच्यासाठी सुद्धा ज्यांचं आधीच लग्न झालं आहे त्यांच्यासाठी सुद्धा समस्या सोडवणारं हे वर्ष आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना वस्तू जागेवर ठेवलेल्या नीटनेटक्या आणि स्वच्छता आवडत असते, त्यामुळे जरासुद्धा इकडे तिकडे झालं की चालत नाही. त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे इतर व्यक्तींना हाताखाली काम करणारे, अगदी घरात सासूसुना, घरात घरातील व्यक्ती हे डोकं सरकत, कारण यांना कामात अत्यंत परफेक्शन लागत असतं कन्या राशीला. आणि अर्थात ही गोष्ट चांगली आहे, पण जेव्हा परफेक्ट सगळं हवं असतं त्यावेळी आपण एखाद्याला धारेवर धरता हे एखाद त्रासदायक आहे आणि मानसिक त्रास देणारी सुद्धा ठरते. त्यामुळे तुम्ही कुठे ना कुठे थांबायचं, किती सूचना समोरच्याला किती द्यायच्या याकडे मात्र लक्ष देण्याची गरज आहे. समोरच्याकडून किती अपेक्षा केलं तर तुमच्या अर्ध्या तक्रारी दूर होणार आहेत, तुमच्या अर्ध्या समस्या सुटणार आहेत, तुम्ही सुखी होणार आहात. मग ते अगदी घरात असू द्या किंवा बाहेर असू द्या, फ्रेंड्समध्ये असू द्या, शेजारी पाजारी, अपेक्षा करू नका. जे तुम्हाला करता येतं ते चांगलं ते चांगल्या पद्धतीने करा, पण समोरच्यांच्याकडून सुद्धा तेवढं चांगलं करतील किंवा वागतील याची अपेक्षा ठेवू नका. मात्र नात्यांमध्ये अडचणी येणार आहेत, कारण की आपल्या मनात थोडी नकळत जी असलेली भीती, अपेक्षा असतात त्या पूर्ण होत नाहीत आणि त्याचा त्रास आपण स्वतःच करून घेतो. कन्या राशीच्या लोकांनी समजून घेतली तर त्यांच्या बऱ्याचशा समस्या ह्या कमी होतील आणि मानसिक शांती मिळणार आहे. मानसिक शांतीसाठी गरजेचं आहे की बाकी कन्या राशीच्या स्त्रिया अत्यंत गृहकृत्य दक्षता असतात आणि म्हणायला हरकत नाही की त्यांच्या या हाताला काही चव असते, सुगरण असतात असं सुद्धा आपण म्हणू शकतो. अनुभव तुम्हाला आलाय का कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कन्या राशीच्या पुरुष असो किंवा स्त्रिया असो, अत्यंत संशयी स्वभाव ही सुद्धा गोष्ट त्यांच्या स्वभावामध्ये असते आणि चिकित्सक ह्या वृत्ती, अगदी एखाद्याचा किस पाडायचा म्हणलं तरी ते नक्कीच पाडतात सुद्धा तुमच्या बाबतीत होत. अतिविचार, विचार खूप करतात, मग त्यांचं विचाराने डोकं अर्थ अर्ध दुखायला लागेल इतका विचार करतात. एनर्जी तुमची गेलेली असते पूर्ण. अनुभव तुम्हाला आलाय का नक्कीच कमेंट करून सांगा. कारण या व्हिडिओ सादर करण्यापूर्वी मी कन्या राशीचा फार अभ्यास केलेला आहे. कन्या राशीला प्रत्येक गोष्ट ही परफेक्टच हवी असते, प्रत्येक गोष्ट जागेवर ठेवली जाते आणि त्यांच्या माइंड हा इतका सूक्ष्म स्वरूपात सगळं लक्षात ठेवत असतो. त्यामुळं कन्या रास ही अगदीच मेहनती तर असतेच आणि ती विनाकारण दुसऱ्यांना दुखावत नसते. खूप लोकांना सांभाळूनही घेते. पण कन्या राशीचे शत्रू हे फारच वाढत जातात, कमी होण्याऐवजी विनाकारण स शत्रू हे तयार होत असतात आणि आपल्याला तोंड घशी पाडत असतात. तर कन्या राशीला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.